श्रीवर्धन येथे साखर चौथ गणेशोत्सव साजरा. रायगड जिल्ह्यातील श्रीवर्धन तालुक्यातील वेळासागर येथे साखर चौथ गणपती बाप्पांचे दुसरे वर्षे उत्साहात आणि जल्लोषात साजरे करण्यात आले. अनंत चतुर्दशी नंतर येणाऱ्या संकष्टी चतुर्थीला साखर चौथ बाप्पा विराजमान होतात. वेळास गावात साजरे होणारे हे दुसरे वर्षे आहे. गावातील सर्व गणेश भक्त एकत्र येऊन हा उत्सव आनंदाने साजरा करतात. यावेळी वेळास गावातील सर्व महिला एकत्र येऊन श्री गणेशाला प्रिय असलेले एकशे एकवीस मोदक बनवून नैवेद्य दाखवला जातो. गावातील सर्व महिला, पुरुष, अबालवृद्ध मिळून नाचगाणी, भजनाचे कार्यक्रम अगदी वेळेवर उपस्थित राहून आनंदाने आणि गुण्यागोविंदाने साजरे करतात. सकाळी संध्याकाळी गणपती बाप्पांची मनोभावे आरती केली जाते. दुसऱ्या दिवशी सर्वांना महाप्रसाद दिला जातो. यावेळी आजूबाजूच्या गावातील गणेश भक्त मोठ्या प्रमाणात येऊन महाप्रसादाचा लाभ घेतात. त्यानंतर बाप्पांचे विसर्जन खूप मोठ्या धुमधडाक्यात केले जाते. भक्तगण नाचत, वाजत, गाजत आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप देताना गावामध्ये शांतता राखावी, सगळे सुखी आणि आनंदी राहावे, गावावर कोणतेही संकट येऊ नये अशी सर्व गावकरी मनोभावे प्रार्थना करून गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरयाच्या नाद निनादामध्ये बाप्पांना निरोप देतात. युवा सह्याद्री चॅनलसाठी श्रीवर्धन वेळास येथून संदेश पेडणेकर.
एक शॉट, एक शॉट दे. इथे पुढे इथेच नाही विसर्जन करतोय.